तर गाईज, पोहोचलो आता चैतन्याच्या शेताकडे. मी, गणेश, श्री जात आहेत आता.
चैतन्य समोरच उभा आहे.
हे बघा चैतन्य.
फारसच आहे आज.
<laughs> काम हो काम काम करायला लागले पोरग आता.
चैतू म्हणला आज आंघोळ कॅन्सल, डायरेक्ट विहिरीत पोहायचं.
विहिरीत पाहावं जायचे का?
हा चैतू भैया.
हे चैतन्य,
त्या श्रीसोबत गळा भेट घेताना.
हे चैतन्याचे शेत.
ठीक आहे, चालतंय. गणू, किती दिवसानंतर भेटलास रे?
हा. हा भाई, रोज तर भेटता हो.
रे बाबा.
चलो गाईज.
तिकडे जेवण चालू आहे मित्रांनो, म्हणून ह्यांना थोडस शेत दाखवतो आधी, पुन्हा जेवायला बसू आपण.
इथं ऊस
ऊस बघा.
ऊस लावलेला आहे, हरभरा लावलेला आहे.
आणि हे काय, इथं हरभरा लावलाय.
हरभरा हरभराच आहे की हे श्री भाई? काय हरभराच आहे की?
हो, हरभरा.
हा, हरभरा आहे.
हरभराच आहे का? हा,
इकडे ऊस आहे आपलं.
इकडं ऊस आहे.
ऊस बघा.
इकडे बाजूला पण हरभराच लावलेला आहे.
ऊसाची वाढ बघा.
ऊस बघा आणि सांगा मला डिटेल, अजून काय बदलाव करायचे का ऊसामध्ये?
दोनदा खत घाला.
कोणता खत घालायचा श्री भाई? कोणता टाकावं खत?
खत का D A P.
D O P D A P होय.
D A P D A पंचवीस पंचवीस
D A
पंचवीस पंचवीस
पंधरा पंधरा वीस पंधरा.
P twenty five twenty five.
आणि काय करा, पुढच्या वर्षी बेनच लावा डायरेक्ट, असं राखून जास्त वाढत म्हणजे असं.
बेन नाही हो, बेनच लावलतो आम्ही. ह्या वर्षी पण बेनच लावलतो वाटतं, मलाही माहित नाही ह्याचा.
हम्म. नाही, एकदा राखलं असेल बघा. ते राखलं ना ते तेवढं जोरात येत नाही बघा.
पण एवढं नाही हो, शेतात येतच नाही मी.
निसर्गरम्य वातावरण.
मित्रांनो, मला जज करू नका, मी आंघोळ केली नाही अजून, म्हणून ह्या अवतारात मला जज करू नका कृपया.
तरी पण कसं माहिती आहे का, नवीन जे ऊस लावला होता ना त्याला पंचवीस पंचवीस पस्तीस ते पस्तीस टिपरे येतात पाय.
हा.
याला मग आता राखण्याला कमी जात, म्हणजे गुडा पण फाटायला नाही.
हा, असं आहे होय. हो ना, बरोबर आहे. असं डायरेक्ट लावायचं म्हणजे काहीतरी महाग पडतं वाटतं ना शुभा?
हा, ते म्हणजे एक दोन टन एक लागतंय का टन म्हणजे तीन पाच सहा हजाराचा समजा.
हा, नाही, तुमचं माझ्या आजोबासोबत चांगलं मिळणार मला, कारण नॉलेज नॉलेजच नाही किंवा ह्या शेताचं. तुम्हाला बरोबर नॉलेज आहे सगळ्या गोष्टीचं.
मस्त गम गप्पा रमलेत ह्या दोघांच्या आता.
हा? काय म्हणतो?
चैतन्याची विहीर आणि ह्या गाईचा आता प्लॅन चालू आहे पोहायचा. ते सगळे पोहणार आहे तिघ जण.
श्री भैया, थोडं कंट्रोल करा ना,
हा, नाही नाही, ते कंट्रोल मध्येच आहे हो. और माझी घेतलं काय स्नॅप मध्ये तू ते.
थोडं कंट्रोल करा.
चैतन्य भाऊ आता
ओ
गेले मध्ये.
काय रे रुद्रा.
गणेश भाऊ झाले आता. जावा श्री.
बन काढा का?
अरे थांब, व्हिडिओ काढायला. पोहणं झाले आता, आता जेवण करायचे. हे आमच्या लातूर कडली वेळ अमावस्या.
पाणी पाणी राहील. पाण्याचं कुठं आहे?
आंबेल पिऊन आता गणेश भाई एकदम भोळा झाले. श्री भाई दामाना.
आता घे रे, क्वालिटी क्वालिटी गणेश भाई, आंबीलची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
पितानी घे. एकच नंबर.
एका वाक्यात सांगा. एक क्वालिटी मध्ये काय आपल्याकडून काय कमीपणा वाटला का?
एकच नंबर क्वालिटी, काहीच कमी नाही.
तुम्ही जेवढे ग्लास म्हणता तेवढे दिले का नाही?
अजून एक क्लास भरा तुम्ही.
क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याकडे कशी आहे?
बस.
अजून एक देऊ तुम्ही, होऊ द्या तेवढा, अजून एक आपल्याकडे तयार आहे.
हा, अजून भरा. भरा तुम्ही.
लातूरचं स्पेशल आंबील.
बाय चैतन्य येऊ द्या दोन बाया. श्रीबायाला विचारा कशी आहे आपली आंबील?
एक नंबर.
एक नंबर. तुम्हाला म्हणजे असं आता उठायचं मन तर करायला का म्हणजे जाग जेवण घेतलं ना एकदा <laughs> समोर करायला का?
असं इकडे झोपायचं म्हणतात.
<laughs> दामाना श्री.
पडलं श्रीबाया.
जेवण वगैरे झाले, आता जायला आम्ही वापस. श्री भाई आता उठायच्या हालतीत नाहीत.
भॉ झाले, भॉ झालेले आहेत, भॉ झाले श्री भैया.
मग आता आम्ही जात आहेत मी गणेश, श्रीला अनिल चैतन्य
हो.
रिटर्न जात आहेत काय आता. श्री भाईला सोडले आम्ही मागच.
श्री भैया भॉ झालेले आहेत.
श्री भाई आता गाड झोपलेत एकदम.
का वारं सुटले मस्त.
तुमच्याकडे असती का नाही कमेंट मध्ये सांगा आंबील.
हा, तुमच्याकडे वेळ अमावस्या होते का नाही अशी साजरी, आम्हाला पण कळवा.
म्हणजे काय वेळामध्ये.
तर गाईज, इकडं माझ्या भावाची गाडी बंद पडली होती, आईन ती आलती, गाडी बंद पडली तर आता गाडी घेऊ घ्यायला आलोत आम्ही इकडं. आले गाडी ढकलत.
गाडी आवाज चालू व्हायला लागला.
चालू व्हायली का नाही?
चालू नाही होईल, आवाज मारली इंजिन.
आता पाय मारून न्यायचं आहे. चलो. तर इथं बी जेवण करून जायला गावाकडं आणलं म्हणल्यास कोणी ना कोणी बोलितेच.
कारखान्याच्या पाठीजवळ म्हणलं आम्ही यायला
मी आणि गणेश जायला होता वापस परत लातूरला.
ते तुझ्या गावाच्या पाठीजवळ
बरं झालं ती गाडी चालू झाली दुसरी.
साखरा साखरा ते आपला तुमच्या चला तिथं आम्ही निघलो होतो इथून. काकू जा म्हणून, काकू विचारलं जा जाऊ का म्हणून, काकू जा म्हणून आलो, निघलो आता. या तिथं तुम्ही.